हॅलो फ्रेंड्स, मी माया. तर फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे Maya's Marathi vlog मध्ये. तर फ्रेंड्स, तुम्हाला माहितीच आहे की मी आलेली आहे सध्या उटीला. हे बघा, मागचं जे आहे ते चहाचे मळे आहेत आणि किती सुंदर आहे. आम्हाला इथून जायचं होतं, पण काय आहे ना की इथं गेटच बंद आहे. माझी कालपासून एवढी इच्छा होती, तर इथं दिसलं त्यामुळे यांनी थांबवलं, पण इथं कोणी नाहीये कोण कोणाला पण विचारायला. तर माझे बाकीचे जे व्हिडिओ आहेत ते पण तुम्ही नक्की बघा. आमचा हा जो आहे आजचा तिसरा दिवस आहे आणि खरंच खूप जे आहे छान वाटतंय. हे बघा, इकडून छान असा मोठा डोंगर आहे, आभाळ ऊन जे आहे असं छान वाटतंय. खूपच सुंदर वातावरण आहे, खरंच खूपच सौंदर्य आहे या निसर्गामध्ये, खूपच छान वाटतंय. तिथं तर काही आम्हाला बघायला नाही मिळालं कारण तिथं गेट आहे त्यामुळं. तर मी म्हटलं की चल जरा इथं आपण नाश्ता वगैरे करू, कारण की आम्हाला जायचं आहे. टॉय ट्रेन वगैरे आहे तिथं असं. खूपच छान सुंदर. चला आता आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो आणि नेक्स्ट स्पॉटला जे आहे ते आम्ही व्हिजिट करणार आहोत. तर फ्रेंड्स, फायनली माझं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं, कारण की आल्यापासून जे आहे ते मी अशा ठिकाणीच वेट करत आहे. आणि तुम्ही तर बघितलंच आहे, मी मागचा जो व्हिडिओ काढला होता थोडा वेळ आधीचा, तर त्याच्यामध्ये जे आहे तिथे एंट्री नव्हती आणि मला खूपच एक्साइटमेंट होती अशा ठिकाणी जाण्यासाठी. तर बघा हे किती सुंदर वाटते आणि खरंच म्हणजे मला मी शब्दात पण सांगू शकत नाही, इतका आनंद वाटतोय हे बघून. बघा साईडचं पण सगळ्या असं डोंगरावरती छान अशी ही चहाची चहाचा जो मळा आहे तो आहे हा. खरंच खूपच सुंदर वातावरण आहे. मला तर खरंच विश्वासच बसत नाहीये की इतका सुंदर नजारा जो आहे तो माझ्या ह्या छान छान डोळ्यांना बघायला मिळतोय खरंच.
मम्मा, मम्मी, मम्मी.
आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच माझे छान छान व्हिडिओ बघत जा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि माझे जे बाकीचे पण जे व्हिडिओ आहेत मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत ते पण बघा प्लीज. आम्ही कोरनूर टॉय ट्रेन आहे त्या ठिकाणी गेलो होतो, पण तिथं कसं आहे माहितीये का, चार वाजता जे आहे ते आम्हाला तिकीट मिळणार होतं त्या टॉय ट्रेनचं आणि ती उटीला सोडणार होती एका तासामध्ये. आणि त्यानंतर आम्हाला परत तिथून कॅब नाही तर गव्हर्नमेंटच्या ज्या आपल्या बसेस असतात त्याने रिटर्न यावं लागत होतं. त्यामुळे आम्ही टॉय ट्रेनचा जो प्लॅन आहे तो कॅन्सल केलेला आहे आणि त्या ठिकाणीच थोडं जवळपास जे स्पॉट आहे ते फिरणार आहोत. आणि जाता वेळेस आम्हाला लागलेलं आहे हे चहाचं मळ्याचं खरंच हे गार्डन खूपच सुंदर आहे आणि अनबिलिव्हेबल आहे, खरंच खूपच सुंदर वाटतंय.
चला, अं, सगळं जे आहे ते आम्ही आता छान बघतो, मस्त फोटो वगैरे शूट करतो. चहाचे मळे बघ- बघून तर मला अ, खूपच छान वाटतंय आणि याच्या मागचा नजारा पण खूपच छान आहे बघा. तिकडे छान अशी मोठी मोठी डोंगर आहेत आणि अ, तिथंच असं नुसतं अ, आभाळ जे आहे ना एकदम टेकल्यासारखं वाटतंय. अ, खूपच सुंदर जे आहे ते हे वातावरण आहे. अ, मला तर खरंच अ, विश्वासच बसत नाहीये की इतका अ, सुंदर नजारा जो आहे तो माझ्या ह्या छान छान डोळ्यांना बघायला मिळतोय खरंच.
Mamma, mummy, mummy.
आम्ही चाललो तो डॉल्फिन नो नोज असा जो व्ह्यू व्ह्यू पॉइंट आहे तो बघण्यासाठी, पण इतका पाऊस सुरू झालाय ना, हे बघा, हे बघा, नुसतं ढगावाचं ना इकडचं तर काही दिसत नाहीये मला. आणि त्यामुळे आम्ही इथे एका ठिकाणी थांबलोय जेवण करण्यासाठी. हे म्हटले की जरा जेवण वगैरे करू म्हणजे आपला पाऊस वगैरे पण कमी होईल आणि आपल्याला जे आहे ते अ, व्यवस्थित व्ह्यू वगैरे बघता येईल. तर ही जी हॉटेल आहे ते एकदम अशी अ, डोंगरात आणि असा त्याचा व्ह्यू दिसतोय छान. हे बघा. हा, एक मिनिट. हा, थंडी आणि पाऊस म्हणजे वेगळंच कॉम्बिनेशन नाही का. हा, हा. अ, तर हे बघा, असा जो आहे तो पाऊस पडतोय. आम्ही इथे जरा खाली आलो होतो आणि खूपच छान नजारा इथून दिसतोय. हे बघा, हे जे आहेत हे चहाचे मळे आहेत आणि इकडेच असा डोंगर, मोठी मोठी झाडं, अ, खूपच जाना छान जे आहे ते नैसर्गिक वातावरण दिसतंय. तर फ्रेंड्स, फायनली आमचं जेवण वगैरे करून जे आहेत आम्ही आलेलो आहोत आमच्या स्पॉटवरती. तर ह्याच्या स्पॉटचं नाव आहे डॉल्फिन नोज व्ह्यू पॉईंट. हे बघा, खूपच छान असा नजारा आहे. छान असं मोठे मोठे डोंग डोंगर आहेत आणि हे बघा आभाळ कसं एकदम डोंगराला टेकलेलं आहे. खूपच छान जे आहे ते वाटतंय. अं, कुठं आणि तिकडं एका साईडला जे आहे ते छोटा वॉटरफॉल पण दिसत असते. बघा, तो जो तुम्हाला मध्यभागी दिसतो आहे हा आहे तो छोटासा मस्त असा वॉटरफॉल आहे आणि एकदम असं अं, आभाळ वगैरे असं आलेलं आहे. ऊन असतं तर अजून हा नजारा छान दिसला असता, पण अजून पण खूप छान दिसतोय. आणि खाली जे आहे ते हे बघा, चहाची शेती शेती जी आहे ती जास्तच आज आपल्या आम्हाला बघायला भेटते. खूप छान वाटते. ह्या साईडला पण आहे आणि पूर्ण नुसते सगळे डोंगर जे आहेत ते सर्व चहाचे आणि हे भरलेले आहेत. तो जो आहे तो मधातला ठिकाण ते पण तसंच आहे.
म्हणजे सगळं डोंगर म्हणजे पण चहा आहे.
आमचा शंकू बघा कसा बघतोय. किती सुंदर असा जो अ, आहे हा डॉल्फिन नोजचा जो आहे नजारा दिसतोय. खूपच छान नैसर्गिक वातावरण आहे. डोंगर असे छोटे मोठे आणि तिकडे तो जो वॉटरफॉल दिसतोय खूपच सुंदर नजारा आहे. तर आम्ही हे सर्व बघून जे आहे ते थोडंसं पुढं चालत चालत गेलो होतो आणि ते थोडेसे स्टॉल होते खाण्यासाठी. इथं ज्यूस, सरबत आणि फ्रुट्स वगैरे बरंच असं काही होतं. तर आम्ही पेरू घेतले होते. आणि इथं माहिती आहे का काय झालं होतं, इथे एक जोक झाला होता. इथं तो अ, घोड्याची सफारी करणारा माणूस होता आणि त्याचा रेट होता तीनशे रुपये. तर एक जणांनी बोलले की किती रुपये आहे चार्जेस, तर ते म्हटले की तीनशे रुपये.
आणि
आणि त्या माणसाला ते जास्त वाटले, त्यामुळे त्याने काही पुढे बोललंच नाही. तर तो बोलला की काय हे जास्त वाटतात का, म्हणून आम्ही हसलो. तर फ्रेंड्स, असा काही आजचा आमचा दिवस होता. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्लॉग? खूपच छान जे आहे ते आम्ही इथं मस्त एन्जॉय केला होता. प्लीज मला कमेंट करून सांगा आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच माझे छान छान व्हिडिओ बघा आणि जे काही तुम्ही व्हिडिओ माझे उटीचे नाही बघितले त्याचं जे आहे ते मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ते पण तुम्ही व्हिडिओ नक्की जाऊन बघा. आणि हा सॉरी, मी हा व्हिडिओ थोडासा खूपच लेट टाकला. मला थोडंसं याच्यामध्ये एडिटिंग करायचं होतं पण ते राहूनच गेलं होतं, त्यामुळं हा खूपच लेट झाला आहे. त्यासाठी खरंच मी मनापासून माफी मागते.